गावठी कट्ट्याची खरेदी व तस्करी करणाऱ्या तिघांना धुळे एलसीबीच्या पथकानं रंगेहात पकडून मुद्देमालासह अटक केली आहे. एलसीबीच्या या दमदार कारवाईत गावठी बनावटीचा कट्टा, मोटरसायकल, चार जिवंत काडतूस व रोख रक्कम असा एकूण सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल धुळे एलसीबीच्या पोलिसांनी जप्त केला आहे. सदर ही कारवाई नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक तसेच धुळे पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पीआय श्रीराम पवार व त्यांच्या पथकानं केली आहे.
एक वाजता पी I L C B यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की आपल्या हद्दीमध्ये अ, एक अ, अवैधरित्या शस्त्र बाळगून त्याची विक्री होणार आहे. त्यानुसार आपण अवधान फाटा येथे सापळा लावला असता प्रकाश बारकू पावरा राहणार शिरपूर आणि अकीब खान शफीक खान राहणार सुरत आणि मोईन खान चक्कीवाला राहणार सुरत हे विकत घेणारे लोक आहेत. यांना आपण कॉर्डन केला असता प्रकाश बारकू पावरा यांच्याकडनं आपण एक देसी बनावटीचा कट्टा जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये राऊंड जप्त करण्यात आलेले आहे आणि एकूण मोटरसायकल वगैरे पकडून एकूण सत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल देखील आपण जप्त केला.